श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता shrawanmahina सुरू होणार आहे. भरपूर महिलांना पशुपती व्रत हे करायचं असतं. पशुपती व्रत ज्यांनी ज्यांनी केलं आहे तर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. आता पशुपती व्रत कसे करायचे, तसेच याच्या आधी पशुपती व्रत कसे करावे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा अगदी लग्न जमलेलं मोडतं किंवा अगदी लग्न होत नाही, मुलं बाळं होत नाही, एखादी तुमच्या लग्नाशी रिलेटेड म्हणजे तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं पटत नाही, तुम्ही माहेरी आलेले आहात, डिवोर्सपर्यंत केस गेलेली आहे, खूप म्हणतो ना खूप कर्ज आहे, त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही. मार्ग मिळत नाही याचा अर्थ देव वरतून येऊन तुम्हाला त्या कर्जातून नील करणार नाही, पण त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही आणि एखादं आपत्कालीन दुःख येतं आणि आपत्कालीन संकट येतं ना की त्याच्यातून काही केल्याने आपण सुटत नाही. जसं आपण म्हणतो ना, एक खड्डा भरण्यासाठी दुसरा खड्डा आणि दो खड्डा भरण्यासाठी आपण तिसरा खड्डा करतो, तर हे असे खड्डे आहेत जे आपले वाढतच चाललेले आहे. या तुमच्या सगळ्या समस्यांवर एक महत्त्व, एक असं प्रभावशाली सेवा म्हणजे मी प्रभावशाली व्रत आहे, त्याला पशुपती व्रत म्हणतात. आपल्याला माहीत आहे की भोलेनाथ हे साम सदाशिव आहे, अतिशय भोळे आहे, भक्तांच्या प्रत्येक हाकेला ते धावून येणारे आहेत. तसेच आता सगळ्यात महत्त्वाचं की पशुपती व्रत कधी करावे. मला एक सांगा, आपत्ती जेव्हा आपल्या आयुष्यात दुःख येतं तेव्हा कधी सांगून येत नाही, कधी कुठे केव्हाही येतं. त्यामुळे अगदी कोणत्याही पक्षातील, कोणत्याही महिन्यातील, कोणत्याही सोमवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. यासाठी shrawan महिनाच पाहिजे असं नाही, पण shrawan महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा भगवान भोलेनाथांचा महिना मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला या महिन्यामध्ये शक्य असेल तर या महिन्यामध्ये देखील आपण हे व्रत करू शकता. जो कोणी श्रद्धेने या महिन्यामध्ये अगदी पशुपती व्रत करतो ते त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतातच. पाच सोमवार हे व्रत करायचे आहे. फक्त एक सांगायचं, यथाशक्ती यथाभक्ती, मनात भाव असावा, नक्कीच भोलेनाथ आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील, यात काही शंका नाही. आता हे व्रत कोणत्याही सोमवारी करायचे आहे. या व्रताचे व्रत करणं सोपं आहे, पण याचे नियम आहे तर ते कटाक्षाने पाळायचे आहे. नियमांवर तुम्ही लक्ष द्या, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं हे व्रत मंदिरातच करायचं. आता तुम्ही म्हणाल ताई मंदिरातच का करायचं? आपल्याला माहीत आहे की घरी केलेली सेवा आणि मंदिरात केलेली सेवा याच्यात खूप फरक असतो. असं म्हणता की मंदिरात केलेल्या सेवेमध्ये किंवा भोलेनाथांची जेव्हा आपण सेवा करतो आहे तेव्हा पशुपती व्रत मंदिरात केल्याने याचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं आणि मंदिरात जेव्हा ही सेवा करतो तेव्हा खूप पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते आणि घरात केल्यानंतर अर्थात फरक पडतो. मंदिरात नेहमी आरती, मंत्र, स्तोत्र, आरत्या चालू असतात, तेवढी पॉझिटिव्हिटी असते. घरात त्याचप्रमाणे जरा कमी असते. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे मंदिर नाही, तर हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचं आहे, दुसरं कुठेही नाही, मंदिरातच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. याच्या अटी मी तुम्हाला सांगते.
आता मी तुम्हाला फक्त विधी सांगते. पाच सोमवार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. सकाळी उठून प्रत्येक सोमवारी सकाळी उठून शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करा. पांढऱ्या कलरची साडी, कुर्ता काय असेल ते तुम्ही पांढरे शुभ्र पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करा. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे पांढरे वस्त्र नाही, तर असं करू नका. एक तरी कुर्ता आपल्याकडे असतोच, एक तरी साडी आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा पांढरा कलर किंवा मरून जो असतो तर तो क्रीम ऑफ व्हाईट कलर तोही चालेल. तर सकाळी उठून अंघोळ करून फ्रेश होऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना आपण जेव्हा श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरात जातो आणि जेव्हा त्यांची आराधना करतो, त्यांची सेवा करतो, तेव्हा काय काय घेऊन जातो? पाणी घेऊन जातो, त्याचबरोबर पंचामृत पाहिजे. पाणी पंचामृत कंपल्सरी आहे. पाणी, पंचामृत, दूध या तीन गोष्टींचा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. परत एकदा सांगते, पाणी, पंचामृत, दूध आणि पाणी, पंचामृत, दूध, बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. एकशे आठ बेलपान असेल तर ते अतिशय उत्तम. तर यथाशक्ती जेवढे बेलपान तुम्हाला मिळतील तर तेवढे बेलपत्र आपण या दिवशी अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ आपल्याला माहीत आहे, भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ हे अत्यंत प्रिय आहे. तसेच धोत्र्याचं फूल भेटलं तरीही चालेल. आता फूल नाही भेटलं तर कोणतंही पांढरं फूल आपण घेऊन जाऊ शकता. गंगाजल महत्त्वाचं आहे, जसं पंचामृत महत्त्वाचं आहे तसेच गंगाजल प्रत्येकाच्या घरात असतं, नाहीतर तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात गंगाजल मिळून जाईल. त्याच्याबरोबर भस्म घेऊन जायचं आहे. आपल्याला फुलवात सकाळी एकच फुलवात तुम्हाला घेऊन जायची आहे. यथाशक्ती अभिषेक करायचा आहे, कापूर घेऊन जायचा आहे. एखादं फळ जे घरात अवेलेबल असेल तर ते फळ तुम्ही कोणतंही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तर तेव्हा आधी पाण्याने, नंतर दुधाने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने असा भगवान भोलेनाथांना, शिवशंकरांना आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या दोन मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बाकी इथे कुठलाही ग्रंथ कोणताही असं त्यांचा ग्रंथ नाहीये, पुस्तक नाहीये, फक्त तुम्हाला तिथे जाऊन ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या दोन मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे सगळं झाल्यावर तिकडे बेलपत्र तुम्ही अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल अर्पण करा, भगवान शंकरांना भस्म लावा. हे सगळं झाल्यावरती ते ताट तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतरच तुम्हाला फलाहार करायचा आहे. आधी जेव्हा जाल तेव्हा फलाहार करायचा नाही, म्हणून सकाळी उठूनच तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिकडे जाऊन आल्यावर मगच आपण फलाहार करायचा आहे. सकाळी फलाहार करायचा आहे. तुम्ही फळ कोणतंही खाऊ शकता, फळांना बंधन नाही या सोमवारी. म्हणजे तेव्हा तुम्ही पाच सोमवार करणार असाल तर त्या पाच सोमवारी तुम्हाला सकाळी मिठाचं किंवा तिखट काहीच खायचं नाही, फलाहारच करायचा आहे. हे झाल्यानंतर दिवसभर तुमचं मन जेवढं शुद्ध आहे त्याच्याबद्दल म्हणजे शरीर जेवढं शुद्ध असतं तेवढं तुमचं मन शुद्ध ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, वाईट बोलायचा नाही. फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा मनापासून आणि श्रद्धेने आपण जप करायचा आहे.
तसेच प्रदोष काळामध्ये देखील आपल्याला पूजा करायची आहे. भगवान शंकरांची पूजा असते. जेव्हा पशुपती व्रत तुम्ही करत असता तेव्हाही तुम्हाला संध्याकाळी ही भगवान शंकरांची पूजा करायची असते. जे ताट तुम्ही सकाळी घेऊन गेले आहे ते ताट तसंच ठेवायचं आहे. संध्याकाळी तेच ताट उचलायचं, परत घेऊन जायचं. पण त्या ताटामध्ये दोन गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या आहेत. तर ते आहे, तुम्ही जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्हाला घरातून बनवलेलं एखादं स्वीट डिश, एखादा गोड पदार्थ तुम्हाला घेऊन जायचा आहे. तुम्ही शिरा घेऊन जाऊ शकता. या पाच सोमवारमध्ये तुम्ही कधी शिरा घेऊन जाऊ शकता, तुम्ही मिठाई घेऊन जाऊ शकता. फक्त एक सांगायचं आहे, शेवटच्या दिवशी म्हणजेच पाचव्या दिवशी याचा उद्यापनाला पण काहीतरी खूप साधं उद्यापन आहे. शेवटच्या दिवशी फक्त तुम्हाला शक्य असेल तर चुरमा आपल्याला माहीत आहे, चुरमा करतो, चुरम्याचा काला आपण करतो, जे तूप, गूळ आणि चपातीचा काला असतो तो भगवान शंकरांना अतिशय प्रिय असतो, म्हणून तो तुम्हाला शेवटच्या दिवशी घेऊन जायचा आहे, बाकी काहीच नाही. आणि यथाशक्ती एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला दान करायचं आहे. शंभर रुपये करा, पन्नास रुपये करा, एकवीस रुपये करा, यथाशक्ती करा. गोरगरीब असेल तर त्यांना दान करा. तर पाचही सोमवार तुम्हाला गोड काहीतरी संध्याकाळी मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. त्याच्याच बरोबर सहा तुम्हाला दिवे देखील घेऊन जायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहा दिवे पहिल्या सोमवारी तुम्ही जे सहा दिवे घेऊन जाणार असाल, मग तुम्ही कणकेचे करा, तुम्ही पंत्या घ्या किंवा बाजारात जे छोटे छोटे दिवे मिळतात बघा ते देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. पहिल्या सोमवारी जर कणकेचे दिवे घेऊन गेले तर पुढच्या पाचही सोमवारी कणकेचे दिवे घेऊन जायचे आहे. तसेच त्या दिव्यांमध्ये आपण शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. जर तुम्ही पहिल्या सोमवारी तुम्ही पंत्या घेऊन गेला तर नंतरच्या पाचही सोमवारी पंत्याच घेऊन जायचं आहे. हे त्याचे नियम आहे. पहिल्या सोमवारी आता जर तुम्ही एखादा प्रसाद घेऊन गेले, शिऱ्याचा प्रसाद घेऊन गेले आणि जर हे सहा दिवे घेऊन गेले तर तिथे जाऊन परत भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला दूध, जल, अभिषेक काय जे असेल, पाणी, पंचामृत यांचा अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही वाटीत प्रसाद घेऊन जाता घरातून त्याचे तीन भाग करायचे नाही. तो वाटीतला प्रसाद जेव्हा तुम्ही मंदिरात घेऊन जातात त्या मंदिरातच भगवान शंकरांच्या समोर त्याचे तीन भाग करायचे आहे. दोन भाग भगवान शंकरांसमोर ठेवायचे आहे, एक भाग जो प्रसादाचा एक भाग आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. तीन वाटे करायचे, दोन देवासमोर ठेवायचे, एक आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आणि हे जे पाच सहा दिवे आहेत तर हे तुम्हाला पाच दिवे भगवान शंकरांच्या पिंडीसमोर लावायचे आहे. आणि जो एक दिवा आहे तर तो एक दिवा तुम्हाला जेव्हा तुम्ही घरात प्रवेश कराल तेव्हा तुम्ही पूजा करून याल तर घरात प्रवेश कराल. प्रवेश करण्याच्या आधी तुमच्या उजव्या बाजूला दिशा वगैरे नाही, तुमच्या उजव्या बाजूला तुमच्या उजव्या हाताला दिवा लावायचा आहे आणि नंतर घरात प्रवेश करायचा आहे. याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही वरण भात, भाजी पोळी काय असेल तर ते घरात तुम्ही खाऊ शकता.
दोन्ही टाइम तुम्हाला फलाहार घ्यायची गरज नाही. सकाळीच फलाहार घ्यायचा आहे, सकाळी फलाहारच घ्यायचा. एक तुम्हाला सांगते त्याचा तो नियम आहे. संध्याकाळी तुम्ही भाजी पोळी वरण भात भाकरी काय असेल तर ते तुम्ही खाऊ शकता, पण जो तुम्ही दोन नैवेद्याचे तीन भाग केलेले आहे, जो मंदिरात ठेवलेला आहे त्याचा एक भाग तुम्ही आधी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे, घरच्यांना पण थोडा थोडा द्यायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आधी ते जो तुम्ही शिरा घेऊन जाणार आहे तर शिऱ्यावर आधी उपवास सोडायचा आहे आणि नंतर भाजी पोळी वरण भात काय असेल तर ते खायचं आहे. तर तुम्हाला मी नियम सांगितले. अजून एक काही नियम आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे जे व्रत आहे तर ते मंदिरातच करायचं. पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरात जाणार आहे नंतरचे पाचही सोमवार किंवा चारही सोमवार आपण त्याच मंदिरामध्ये जायचं आहे, दुसऱ्या मंदिरामध्ये जायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की सगळीकडे महादेव तर एकच आहे, पण आता जो नियम आहे तर त्या नियमाचे पालन करणे देखील आपल्याला गरजेचे आहे. पाच सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्या घरात पहिल्या सोमवारला सुरुवात केली आहे पुढचे पाच सोमवार तुम्हाला त्याच घरात करायचे आहे. कारण आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा ताई आमचं आता इथे घर आहे पण आम्ही दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होणार आहे, चालतं का? ते चालेल, पण या पशुपती व्रताला तुम्हाला पहिल्या सोमवारी तुम्ही जर तुमच्या घरामध्ये सेवा करत असाल तर पुढचे पाचही सोमवार तुम्ही त्याच घरात सेवा करायची आहे. किंवा जर तुम्ही पहिल्या सोमवारी अगदी तुमच्या माहेरी सेवा करत असाल तर पाचही सोमवार तुम्हाला तुमच्या माहेरी सेवा करायची आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला पालन करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी दिव्यांचं पण सांगितलं की पहिल्या सोमवारी जे दिवे घेऊन जाणार असाल तेच दिवे तुम्हाला दरवेळेला घेऊन जायचे आहे. मी तुम्हाला सांगेल की कणकेचे दिवे करा, जेणेकरून आपल्याला दर सोमवारी तेच दिवे घेऊन जाता येतील. त्याच्याबरोबर सकाळी फलाहार करायचा आहे, संध्याकाळी तुम्ही काहीही खाऊ शकता. प्रदोषकाळी तुम्हाला परत एकदा भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला पूजा अर्चना करायची आहे. एक एकच मंदिर असावं. आता हे सगळं झाल्यानंतर सगळे नियम तुम्हाला मी सांगितले. कुठल्याही व्रताचं आपण जेव्हा सुरुवात करतो यथाशक्ती यथाभक्ती करायची असते. प्रत्येक सोमवारी जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जा तेव्हा भगवान शंकरांना मनोमन प्रार्थना करून आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्याच्या भगवान शंकरांना सांगायचं आहे आणि त्याच्यातून मला लवकरात लवकर मार्ग दाखवा ही पण प्रार्थना करायची आहे. हे व्रत खूप सोपं आहे, फक्त याचे काही नियम आहे जे तुम्हाला तंतोतंत पाळायचे आहे. ताई मग हे चालेल का? ते नाही, जे सांगितलं तेच होणार आहे आणि तेच तुम्हाला नियम पालन करायचे आहे. आणि मी खूप लोकांकडून ऐकले की महाराजांच्या कृपेने आणि भगवान शंकरांच्या कृपेने हे व्रत जे जे करतात त्यांच्या मनोकामना पूर्ण होतातच. खूप प्रभावी असे हे व्रत आहे.
पशुपती व्रत आहे, लवकरच तुम्ही हे व्रत करा. हे व्रत केल्यावरती नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होईल. अगदी मुलांना नोकरी मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह जुळून येत नाही किंवा ज्या काही समस्या आहे तर त्या समस्या भगवान भोलेनाथ आपल्या नक्कीच दूर करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या all rounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.